नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन याच्यामार्फत विविध जिल्हा परिषदामध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली होती. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ग्रुप क आणि ग्रुप ड संवर्गातील सर्व रिक्त पदाची याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काहीची या ठिकाणी एक्झाम झालेले आहेत आणि निकालसुद्धा जाहीर झालेले आहेत. त्याचबरोबर काहीची या ठिकाणी 4 विभागाच्या जाहिरात या ठिकाणी एक्झाम राहिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं एक्झाम कधी होणार आहेत आणि या ठिकाणी काहीची एक्झाम या ठिकाणी स्टेसुद्धा आलेला आहेत. म्हणजे या ठिकाणी ज्या काहीच्या जिल्ह्याचे जे एक्झाम आहेत या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले आहेत या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मग आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी प्रेस नोट या ठिकाणी शासनामार्फत या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला as a discussion of VC we have schedule from the examination Jilha Parishad of non PESA district exam the following the being schedule. म्हणजे जे नॉन पेसाचे जे जिल्हा असतात त्यांचे या ठिकाणी एक्झाम या ठिकाणी होणार. त्यामध्ये कोणते जिल्हा आहेत? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा. त्याचबरोबर रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे जे तीन जिल्हा असतात यांची या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जर ह्या 3 जिल्ह्यासाठी फॉर्म भरला असाल या ठिकाणी तुमची एक्झाम या ठिकाणी होणार नाही. फक्त ह्या 3 जिल्हे वगळता या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे हेल्थ वर्कर मेल. ह्या पदासाठी मित्रांनो 96,882 फॉर्म आले आहेत. 8 यासाठी 10, 11, 12 तारखेला 9 शिफ्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहेत. त्याचबरोबर दुसरी पोस्ट आहे हेल्थ वर्कर मेल, त्याचबरोबर सेशनल प्लेइंग ह्यासाठी 78,754 जागा 13, 14, 15 तारखेला एक्झाम होणार आहे 8 शिफ्टमध्ये. एक्सेलरी नर्सिंग मिडवाईफ 27,818 फॉर्म 16 तारखेला तुमची 2 शिफ्टमध्ये एक्झाम होणार. आणि चौथी पोस्ट ग्रामसेवक ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 1,35,171 अर्ज आलेले आहेत आणि 18, 16, 17, 18, 19 आणि 21 जूनला तुमची 12 शिफ्टमध्ये या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी याची सूचना आहेत मित्रांनो. बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषद सूचना, बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषद आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक पूर्वी जाहीर करण्यात आले. तथापि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद क्षेत्रातील कोकण विभागातील पदवीधर विधान परिषद निवडणुकीच्या आचारसंहिते लागू झाली असल्यामुळे त्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदा परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी घेण्यात आले. म्हणजे या ठिकाणी तुमचं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यासाठी तुम्ही जर फॉर्म भरला असाल तरी मग तुम्हाला पदवीधर मतदारसंघाचे जे इलेक्शन चालू आहेत त्यामुळे या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट्स येणार नाहीत. त्यानंतर या ठिकाणी तुमचे जे निवडणूक आयोग त्याच्या परवानगीनंतर तुमचं या ठिकाणी घेण्यात येणार आहे. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार या ठिकाणी तुमची घेण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 18 जे संवर्ग आहेत यामध्ये या ठिकाणी निश्चित केलेल्या वेळापत्रकामध्ये या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट्स घेण्यात येणार आहे. ओके, तरी तुम्ही मित्रांनो जिल्हा परिषद मार्फत ठिकाणी पदभरतीचे एक अपडेट मित्रांनो, व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.